आपण दिलेला शब्द पाळणार हा पूर्ण विश्वास आम्हाला तुमच्यावर आहे. असाच सहकार्य आणि असाच आशीर्वाद आमच्या गावावर तुमचा राहू द्या. यानंतर ज्यांची आतुरतेने वाट पाहत आहेत, या शिवजयंती निमित्त ज्यांचे आपण जाहीर व्याख्यान ठेवलेले आहे, तसे प्रसिद्ध व्याख्याते अक्षयदादा राऊत यांचं व्याख्यान करण्याकरिता ते येतील असं मी त्यांना विनंती.
तुम्ही कुंभमेळ्यात जायच्या पहिले विचार करता. मी वारकरी संप्रदायातलाच आहो. तीस हजार रुपयाला एक फोटो विकला चालला महिलांचा आंघोळ करतानाचा. हे शिवबांना मान्य असतं? शिवजयंती कशासाठी आहे हो? शिवजयंती मनोरंजनासाठी नाही आहे, शिवजयंती प्रबोधनासाठी आहे. आणि या शिवजयंतीतून आदर्श घेणं गरजेचं आहे. मी पहिले सांगितलं की या राजानं जातीभेद नष्ट केला, या राजांनी धर्मभेद नष्ट केला, या राजांनी शेतीच्या साठी धोरणं आखली, या राजांनी महिलाची कदर केली आणि याच राजांनी व्यापार वाढवला. काय सांगतो हा राजा? आज तुम्हाला सांगतो की भारतामध्ये तुरीचा दर इथून चार पाच सहा वर्षाच्या पूर्वी तेरा हजार रुपये होता, होता की नाही? तुमच्या सोयाबीनचा दर नऊ हजार दहा हजारावर गेलता. साधं गणित आहे. हे पाण्याची बॉटल पाच रुपयाची होती, दहाला झाली की नाही? हे दस्ती दहा रुपयाची होती, वीसले झाली की नाही? हा माईक पहिले शंभर रुपयाचा होता, आता दोनशेला झाले की नाही? हा मोबाईल पुढे लावलेला आहे, हा पाचशे पाच हजाराचा होता, आता दहा हजाराचा झाला की नाही? मग प्रत्येक गोष्टीचा भाव हा सातत्यानं वाढत चालला, कुठल्याच गोष्टीचा भाव कमी नाही झाला. तुमच्या पेट्रोलचा भाव पासष्ट होता, शंभर झाला, कमी झाला का? डिझेलचा भाव वाढला, तुरीचा भाव, डाळीचा भाव वाढला, खायच्या तेलाचा भाव वाढला, कापडाचा भाव वाढला, कापसाचा. मी शिवाजी महाराजांसोबत लिंक करू राहिलो बरं, तुम्हाला लक्षात घ्या. कापसाचा भाव वाढत नाही पण कापसाचा कापडाचा भाव कसा वाढतो? सोयाबीनचा भाव वाढत नाही पण तेलाचा भाव कसा वाढतो? आमच्या हरभऱ्याचा, तुरीचा, डाळी यांचा भाव वाढत नाही, मग डाळींचा भाव कसा काय वाढतो? आमच्या शेतात जे पिकतं त्याचा भाव सातत्यानं कमी होतो आणि आमच्या शेतातून बाहेर गेलं की त्याचा भाव सातत्यानं वाढत जातो. हे धोरण कोणासाठी ठरवल्या जात आहे? हे व्यापाऱ्यांसाठीचं धोरण आहे की जय जवान जय किसान म्हणून शेतकऱ्यांसाठीचं धोरण आहे, हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे.